संजय काका पाटील यांच्या विजयासाठी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील गावागावात वैष्णवी संजय काका पाटील यांनी पायाला भिंगरी बांधून प्रचार सुरू केला आहे. काकांनी केलेली कामे लोकांना सांगत त्यांच्याशी आपलेपणाने संवाद साधणाऱ्या वैष्णवी पाटील यांना महिला वर्गातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. बापासाठी उन्हातान्हात प्रचार करणाऱ्या लेकीला मतांच्या रूपाने लोकांचे आशीर्वाद मिळणार आहेत. यावेळी लोकांशी संवाद साधताना वैष्णवी पाटील म्हणाल्या, सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी महायुतीच्या माध्यमातून 10 वर्षाच्या कारकिर्दीत संपूर्ण सांगली जिल्ह्यासह तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात पाणी योजना, रस्ते, आरोग्य, शेती व्यवसाय आणि लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना PM किसान योजना, तेवढेच महाराष्ट्र सरकारमार्फत वेगळी किसान योजना, महिलांना ST प्रवासात अर्धे तिकीट, शेतकऱ्यांना लाईट बिल माफ, 4 नॅशनल हायवे, रेल्वे दुपदरीकरण, ताकारी टेंभू म्हैसाळ योजनेस वाढीव मंजुरी या दृष्टीनं जी कामे केली त्या जोरावर संजय काका पाटील यांचा तासगाव विधानसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्याने विजय होणार असून आता खऱ्या अर्थानं परिवर्तनाची लढाई तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील काकांच्यावर प्रेम करणारे आणि महायुतीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आणि महिला यांनी हातात घेतली असून संजय काकांचा विजय हा निश्चित असल्याचे वैष्णवी संजय काका पाटील म्हणाल्या. यावेळी त्यांच्यासमवेत माजी सरपंच सुनंदा चंद्रकांत पाटील, वैशाली सुरेश पाटील, कविता अशोक माने, वैशाली अजित पाटील, कल्पना सुनील पाटील, सुनीता आनंदराव पाटील, विजया उत्तम पाटील, प्रियंका अरविंद बोबडे यासह शेकडो महिला पदयात्रेत सहभागी झाल्या होत्या. यावेळी महिलांसह सुरेश पाटील, अशोक माने, चंद्रकांत बकरे, बाळा पाटील, सचिन शिंदे, प्रमोद जाधव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.